सोलापुरातील जगजीवनराम झोपडपट्टीतील दुर्घटना पीडित कुटुंबाला पाच लाखांची मदत वितरित करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी भागात काही दिवसांपूर्वी दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ पीडित कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली होती. दरम्यान ही आर्थिक मदत प्रत्यक्षात पोहोचवण्यात आली असून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते संबंधित कुटुंबियांना पाच लाख रुपयांचे धनादेश प्रदान करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला असून दुःखद प्रसंगात राज्य सरकारनं मदतीचा हात दिलाय, यामधून पीडित कुटुंबियांना थोडा आधार मिळेल अशी अपेक्षा पालकमंत्री गोरे यांनी यावेळी व्यक्त केली.
आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय दिल्या शब्दाला जागणारा मुख्यमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवतोय. जेव्हा ती दुर्घटना घडली त्यावेळीच आपण घोषित केलं होतं मुख्यमंत्री महोदयांनी त्या कुटुंबाला पाच लाख रुपयाची मदत आपण करणार आहे. आज पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या कुटुंबाला दिले आणि कुटुंबाला जी मदत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झाली, आपण बघितलं त्या भगिनीच्या डोळ्यामध्ये पाणी होते. त्यामुळं एका बाजूला दुःख होतं, एका बाजूला मदतीचा हात आपल्या पाठीशी मुख्यमंत्री महोदयांचा आहे, त्याचा फॉलोअपही आमदार महोदयांनी केला होता. म्हणजे याचा आनंद या निमित्तानं त्या कुटुंबाला आहे आणि शेवटी हेच काम खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून करायचं असतं.
या कार्यक्रमाला स्थानिक प्रशासनाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.